सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव सेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुर सारी सुरवर को, महिमा कहे न जाए जागत हूँ पद को. जय देव जय देव जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव. अष्टो सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, दंड स्तन मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय देव जय.
है वो जो हम धन्य हो गए आज यहाँ पर आके.
ॲडजस्ट झालं का तुम्ही सगळे?
पहले तो नवी मुंबईचा राजा और सानपाड़ाचा राजा, दोनों में दर्शन लेने का मुझे मौका मिला. सभी लोगों को बहुत बहुत बधाई. यहाँ पर नवी मुंबई में जो पॉजिटिविटी है, एक फेस्टिविटी है, सब लोगों का जो प्यार है और आ, सब लोग एक साथ आते हैं, जात पात बिना देखे. ये जो उत्सव है ये हमारे लिए बहुत स्पेशल है और मैं आज सभी का बहुत आभारी हूँ, ऑर्गेनाइजर्स का बहुत आभारी हूँ कि मुझे आज ये मौका मिला यहाँ पर आके आरती करने का. दोनों जगह मैंने आरती किया है, तो बस यही कहूँगा कि गणपति बाप्पा मोरया. और ऐसे ही हमारे नवी मुंबई को और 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 आगे बढ़ाते जाए, क्योंकि मैं ज़िंदगी में कभी नवी मुंबई छोड़ने वाला हूँ.
आज नवी मुंबईचा राजा तुर्भ्याला आणि सानपाड्याचा राजा सानपाड्याला या दोन ठिकाणी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच्यासाठी भारतातले मोठे गायक, सर्वांचे आवडते पॉप्युलर गायक शंकर महादेवन साहेब यांना विनंती करण्यात आलेली होती आणि हे गणेश मंडळ दोन्ही आणि विजय नाहटा फाउंडेशनच्या वतीनं या महाआरतीला ते दोन्ही ठिकाणी आले. सुमारे दीड तासाचा वेळ त्यांनी दिला. त्यांनी स्वतः गाणी म्हटली गणेशाची, त्यांनी आरती केली आणि लोकांना खूप खूप आनंद दिला. त्यांचा आवाज म्हणजे जादू आहे, ते जादूगार आहे संगीतातले आणि त्यांच्या येण्यानं आम्ही सगळे लोक खूप आनंदी झालो. सगळ्या या दोन्ही मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्यांनी सगळ्यांना नवी मुंबईकरांना खूप खूप शुभेच्छा दिल्यात. मी शंकर महादेवन साहेबांनी इतका वेळ दिला त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांना देखील खूप खूप शाबासकी देतो. जय गणेश.
Navi मुंबईचा राजा यावर आजच गणेश उत्सवाला भेट देण्याकरता प्रसिद्ध गायक, संगीतकार शंकर महादेवन साहेब आत्ताच महा त्यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. खरोखर त्यांनी ज्यावेळी देखावा बघला बघितला, कारण ते पहिल्यांदाच या ठिकाणी आले आणि त्यांनी जो देखावा पाहिला त्या देखाव्यानुसार ते खूप भारावून गेले आणि त्यांनी खूप आम्हाला शाबासकी दिली की खूप अप्रतिम हा देखावा झालेला आहे. आणि त्यांनी सर्व भक्तांना आवाहन पण केलं की प्रत्येक भक्तांनी येथे येऊन नवी मुंबईचा राजा दर्शन घ्यावं आणि जो शिवराज्याभिषेक आम्ही त्याच्यावर आधारित जो देखावा येथे केले तयार केलेला आहे त्यात तो बघण्याचा त्यांनी आनंद घ्यावा असं त्यांनी आवाहन केलं आहे. शिवसेनेचे उपनेते आदरणीय माजी आयुक्त विजय नाहटासाहेब सुद्धा त्यांच्यासोबत आले होते. त्यांनीही नवी मुंबईच्या राजाचं दर्शन घेतलं आणि त्यांनीही आम्हा सर्वांचं कौतुक केलं का हा उत्सव तुम्ही छान पद्धतीने दरवर्षी उत्सव चांगल्या रीतीने पार पाडता, तुम खरोखर तुम्हाला हॅट्सऑफ आहे म्हणून त्यांनी पण आम्हाला आमच्या पाठीवरती था थाप ठोकवली. लालबागचा लालबागला लालबागचा राजाच्या ठिकाणी जशी गर्दी असते तशी नवी मुंबईत या ठिकाणी लाखोच्या याच्याने गर्दी असते. जवळजवळ दहा दहा दिवसामध्ये दहा ते बारा लाख भाविक या दर्शनाचा लाभ घेत असतात आणि या ठिकाणी स सर्व धर्मीय समा समाज आहे आणि त्याच्यामध्ये मुस्लिम महिलाही आहेत, मुस्लिम पुरुषही आहेत, तेही येथे येऊन नवी मुंबईच्या राजाचं दर्शन घेतात. हे विशेष आहे या उत्सवाचं. त्याच्यामुळे दहा दिवसामध्ये येथे असंख्य गर्दी होते. तसंच या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. दर्शन घेतल्यानंतर भाविकांना एक करमणुकीचं साधन म्हणून आम्ही आनंद मेळ्याचं आयोजन केलं आहे. म्हणजे दर्शन घेतल्यावरती आपली करमणूक पण होते आणि इथं सर्व जत्रेसारखं स्वरूप निर्माण झालेलं आहे. जत्रेसारखं त्याचाही लाभ भाविक लोक घेत असतात.